नमस्कार मित्रांनो, उमलत्या कळ्यावरती मी तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते. स्त्री स्त्री म्हणजे पूर्वीच्या काळी तिचं आयुष्य फक्त चूल आणि मूल इथपर्यंतच मर्यादित होतं. तुम्ही म्हणाल, आता ही कुठल्या जमान्याची एकदम जुन्या काळची गोष्ट सांगते काय माहीत, कारण बरोबर आहे तुमचं. आज आज स्त्री कुठे नाहीये, सगळीकडे आज स्त्रीने तिच्या कर्तृत्वाचा ठसा उमटवला. त्यामुळे आजच्या काळात स्त्री खूपच वेगळी आहे. ती कशी वेगळी आहे ते तुम्हाला जाणून घ्यायचंय. चला तर मग ऐकूयात आजची स्त्री, कवयित्री सोनाली चहाकर. स्त्री जननी आहे जगाची, स्त्री जननी आहे जगाची, दुर्ग आहे या युगाची. सारं काही जमेल तिला, सारं काही जमेल तिला, हाच आहे बाणा. पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. आजची स्त्री आहे खूपच नवी, आजची स्त्री आहे खूपच नवी, नसा नसा तिच्या भरली चैतन्याची ओवी, नसा नसा तिच्या भरली चैतन्याची ओवी. मान सन्मान नको तिला, द्या वागणूक बरी, मान सन्मान नको तिला, द्या वागणूक बरी, तरच बरसतील घरी तुमच्या समृद्धीच्या सरी, तरच बरसतील घरी तुमच्या समृद्धीच्या सरी. स्त्री आहे प्रेमाची खाण, स्त्री आहे प्रेमाची खाण, तिच्यामुळेच लाभलं जगाला मातृत्वाचं वरदान. स्त्री आहे प्रेमाची खाण, तिच्यामुळेच लाभलं जगाला मातृत्वाचं वरदान. शेवटी सांगते एकच, स्त्रीला समजू नका तुम्ही कधीच कमी, स्त्रीला समजू नका बरं तुम्ही कधीच कमी, कारण तिच्यामुळेच जगात आलो तुम्ही आणि आम्ही, कारण तिच्यामुळेच तर जगात आलो तुम्ही आणि आम्ही. आभार.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी UmalatyaKallya या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.